नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं महाराष्ट्राच्या लाडक्या शेतकऱ्यांसाठी बनवल्या गेलेल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Farming maharashtra. आज आपण पानमळ्यातून केलेली शेतीची माहिती बघणार आहोत. सांगली जिल्ह्यातील कडेगाव तालुक्यातील हिंगणगाव बुद्रुक येथे राहणाऱ्या दत्तात्रय कदम यांनी पानमळ्यातून यशस्वीपणे शेती साकारलेली आहे. वडिलोपार्जित असलेल्या या व्यवसायामध्ये त्यांनी 20 गुंठ्यांमध्ये देशी पानाची लागवड केलेली आहे. या पानांची लागवड श्रावण महिन्यामध्ये केली जाते. ही पाने व्यवस्थित राहण्यासाठी याला शेणखत आणि मशागत केली जाते. 4-5 फूट अंतरावर वाफे करून यामध्ये पानांचे रोपे लावले जातात. या पानांना उन्हाळ्यात सावली मिळवण्यासाठी तुती, शेवगा आणि शेवरी यांची लागवड सुद्धा केली जाते. या पानांची तोड महिन्यातून 2 वेळा केली जाते. ही पाने खायला चांगली असून खोकला, सर्दी या आजारांवर सुद्धा मात करतात, कारण हे पान देशी असते. या पानांना कीटकनाशके, लष्करी अळी लागण्याची शक्यता असते. त्यासाठी फवारणी केली आणि पाणी योग्य प्रमाणात दिले गेले तर पाने निरोगी राहतात. या पानमळ्यासाठी जमीन खडकाळ असली तरीही चालते. दर महिन्याला या पानमळ्यातून 25 ते 30 हजार रुपये निव्वळ नफा होतो. जास्त कामगारांची गरज न लागता 2 ते 3 कामगारांवर हा पानमळा व्यवस्थितपणे चालू शकतो. दर महिन्याला या पानमळ्यातून 25 ते 30 हजार रुपये निव्वळ नफा होतो. जास्त कामगारांची गरज न लागता 2 ते 3 कामगारांवर हा पानमळा व्यवस्थितपणे चालू शकतो. पानमळा शेती करू इच्छिणाऱ्या लोकांसाठी दत्तात्रय कदम असा सल्ला देतात की पानांची लागवड कशी करायची याची माहिती असेल तर तुम्ही पण बिनधास्तपणे करू शकता. तर मंडळी, ही होती पानमळ्याची माहिती. कशी वाटली नक्कीच कॉमेंट करून सांगा. नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Farming maharashtra YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.